जय जय श्री स्वामी समर्थ. थोडा वेळ थांबा, श्वास आत घ्या आणि मनातून म्हणा, swami samarth. आजचा हा स्वामी संदेश तुमच्यासाठी आहे जे खूप काही सहन करत आहेत पण कुणालाही सांगत नाहीत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी जे ऐकायला मिळेल ते तुमच्या आयुष्यासाठी संकेत आहे. स्वामी म्हणतात, तू मला शोधतोयस, पण मी तर आधीपासून तुझ्याजवळ आहे. तू ज्या रात्री डोळ्यात पाणी आणून झोपलास, त्या रात्री स्वामी तुझ्या डोक्यावर हात ठेवून उभे होते. तुला वाटले कोणीच माझं ऐकत नाही, पण स्वामी म्हणतात, तू बोलला नाहीस, पण मी तुझं मन वाचलं. स्वामी सांगतात, ज्याला मी मजबूत बनवतो त्याच्यावरच परीक्षा पाठवतो. तू विचार करतोस, माझ्याच आयुष्यात एवढं का? कारण तू कमजोर नाहीस, तू तुटणारा नाहीस, तू बदल घडवणारा आहेस. दुःख तुला संपवायला नाही, तर तुला घडवायला आलं आहे. स्वामी म्हणतात, आता पुरे झाले तुझं सहन करणं. ज्या गोष्टी अडकल्या होत्या, पैसा, काम, नोकरी, घरातले प्रश्न, लग्न किंवा नातेसंबंध, त्या एक एक करून जुळायला सुरुवात होईल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तक्रार कमी कर, विश्वास वाढव, कारण स्वामींचा आशीर्वाद शांत मनालाच मिळतो. आज स्वामी तुम्हाला स्पष्ट सांगत आहेत, जर हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातल्या चालू परिस्थितीशी जुळत असेल तर मग समजा पुढचे एकवीस दिवस तुमच्यासाठी निर्णायक आहेत. एखादी आनंदाची बातमी येईल, थांबलेले काम अचानक पूर्ण होईल. आज फक्त हे करा, आज रात्री झोपण्यापूर्वी मनापासून म्हणा, जय जय श्री स्वामी समर्थ, माझं आयुष्य आता तुमच्या हातात आहे स्वामी. स्वामी म्हणतात, सर्वांकडून अपेक्षा ठेवू नकोस, मी एकटाच पुरेसा आहे. लोक बदलतात, परिस्थिती बदलते, पण स्वामींचा हात कधीच सुटत नाही. आजपासून लोकांना खुश करण्याचा प्रयत्न सोडा, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, तू थकला आहेस, आता थांब, उरलेलं मी पाहतो. जर हा संदेश तुमच्या डोळ्यात पाणी आणत असेल तर कमेंटमध्ये लिहा, स्वामी माझ्यासोबत आहेत. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा, कारण स्वामींचा शब्द योग्य व्यक्तीपर्यंत पोहोचलाच पाहिजे. जय जय श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.